माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज आपण गाय गोठा अनुदान कशा प्रकारे आपल्या शेतकरी बांधवांना वितरित होतो, त्याची प्रोसेस काय आहे ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. जनावरांची संख्या, अनुदान रक्कम. ज्या शेतकरी बांधवांकडे 2 ते 6 जनावरे आहेत अशा शेतकरी बांधवांना 77,188 रुपये, 7 ते 12 जनावरे असल्यास 1,54,376 रुपये, 13 ते 18 जनावरे असल्यास 2,31,564 रुपये, 10 शेळ्या असतील तर 49,284 रुपये याप्रमाणे अनुदान भेटतं. आता आपण गाय गोठा योजनेची पात्रता कोणत्या शेतकरी बांधवांना भेटणार हे आपण आता ह्या माध्यमातून बघूया. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा लागतो. स्वतःची जमीन, लाभार्थ्यांच्याकडे गोठा उभारणीसाठी स्वतःची जमीन असणे आवश्यक. एकदाच लाभ घेणे, एक कुटुंब एकदाच या योजनेचा लाभ घेऊ शकते. ग्रामीण शेतकरी, लाभार्थी ग्रामीण भागातील शेतकरी असावा लागतो. आधीचा लाभ, जर शेतकऱ्याने यापूर्वी कोणत्या सरकारी योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. आर्थिक स्थिती, आर्थिकदृष्ट्या कमजोर शेतकऱ्यांना विशेष प्राधान्य दिले जाते. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.